साधं BCom व्हायचं असलं तरी शाळा कॉलेजात 20-22 वर्षे घालवावी लागतात. राखीव जागा ज्ञान अज्ञान ह्यावर अवलंबून नाहीत. म्हणून शिकणाऱ्याच्या पदरात काय पडतं ह्यावर वेगळं महाभारत होईल. पण सगळं आयुष्य ज्यावर अवलंबून आहे त्या संसार ह्या विषयावर कोर्स आहे का? आदर्श साथीदार आणि समर्थ बाप कसं व्हावं ह्याचे वर्ग आहेत का? कसंही वागलं तरी चालतं हे एकदा ठरवलं की झालं. स्वतःचा जीव रमवणं हा मंत्र जोपासला की संसाराचा मंत्र कोण बघतो? बायकोला यंत्रासारखी राबवायची, ती जाते कुठे, नवऱ्याला सोडेल, पण मुलांच्या बेड्या पायात अडकल्या की कुठं पळेल? वधूने शालू नेसलेला असतो, वराने उपरण पांघरलेलं असतं. त्यामुळे ते उपरण तो केव्हाही उतरवू शकतो. वधूला ते उपरण गाठीसकट सांभाळावं लागतं. बायको एक वेळ शरीराने दूर झाली तरी चालेल, पण मनाने विचारांनी दूर झाली तर फार वाईट. पहिल्या बाबतीला दुरावा हा काही काळच अस्वस्थ करणारा असतो, पण दुसऱ्या बाबतीतली निर्माण होणारी भिंत त्याच्यावर डोकं आपटलं तरी सहज फुटत नाही.